नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आखुर टीव्हीमध्ये. मी आता उभा आहे ते महूद गाव आहे. माढा लोकसभेच्या अनुषंगाने आपण थेट जनतेशी संवाद साधणार आहोत. तर चला आपण जनतेशी चर्चा करूया. मामा, खासदार कोण आहे त्या माढ्याचं?
रणजितसिंह नाईक निंबाळकर.
कामं काय काय केले ते निंबाळकरांनी?
सगळी कामं केली ती भरपूर.
काय काय केले?
या सांगू तर 30 कोटी रुपये मंजूर केले. या सांगोला तालुका ते महूद डांबरीकरण 3 पदरी रस्ता केला. अजून संडासाची सोय सगळी केली. बदा आपण पुन्हा लोकांना अन्नाची सोय केली. गोरगरिबाला अन्नधान्य फुकट द्यायला लावलं. अजून गरिबावर अन्याय दूर केला, अत्याचार दूर केला. एसटीला सगळ्या पाच फुकट. आणि मोदीने काय केलं आणि अपंग किंवा 76च्या पुढं अर्ध तिकीट, 76च्या पुढं.
तुमचं मत कोणाला आहे मत आता लोकसभेला मत कोणाला देणार आहे मत?
हा, मग सांगते तेव्हा कुणाला देणार आहे.
तुमचं काय मत आहे?
अरे हे बाबा गाव आहे शेका पक्षाचं आणि मी कोणाचा वाईट होणार, वाईट होणार आहे, पोटात ठेवून काम करणार.
तानाजी समरता कारंडे.
चालू खासदार कोण आहेत?
चालू विद्यमान रणजितसिंह निंबाळकर.
विकास कामं काय केली ती?
विकास कामं त्यांच्या हातून काय घडलेली नाही ती तशी.
बर, कोणकोणते विकास कामं राहिली ती?
झालीच नाही ती, राहायचा प्रश्न काय, जे आहे ती ती सगळीच राहिलेली आहे.
अपेक्षित कोणती ती अपेक्षित?
अपेक्षित पाण्याचा प्रश्न आहे तर ती अर्धवटच राहिलेला आहे तर.
बर.
बाकीच्या गोष्टीच काहीच नाही आणि शेतकऱ्यांसाठी तर कुठली योजनाच नाही त्यांची.
मग आता माढ्यात कोणाला निवडून देणार आहे लोकसभेला?
अजून काय उमेदवार फायनल नाही, तर फायनल झाल्यानंतर बघूया.
वैयक्तिक मत काय आहे तुमचं?
वैयक्तिक काय, जे कामं करणारे असेल त्याला प्राधान्य द्यायचं.
कामं कोण करतंय?
सद्यस्थितीला BJP सरकारनं तर काही कामं शेतकऱ्यांसाठी असू द्या, नोकरदारांसाठी असू द्या, नोकर भरतीचा तर विषयच नाही. या 5-10 वर्षात कुठलीच नोकर भरती काढलेली नाही. त्यामुळं सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न हा अतिशय अडचणीचा आहे. म्हणजे उपासमारीची वेळ सुशिक्षित बेरोजगारावर आली.
म्हणजे परिवर्तन होणार आहे यंदा?
100% होणार.
नमस्कार.
खासदार कोण आहेत खासदार?
निंबाळकर.
निंबाळकर.
हां.
कामं काय केली ती?
काय नाही.
कामं काहीच केली नाही ती?
काहीच नाही ते.
एखादं काम असं?
एखादं असं सांगण्यासारखं कामच नाही केलं.
मग अपेक्षित कोणते तुम्हाला कामं कुठली हवी ती?
कामं हे का, शेतकऱ्याचा मूळ प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आणि सुशिक्षित बेकारांचा एक प्रश्न आहे ह्या.
बर.
आणि वाढल्या, महागाई वाढली.
बेरोजगारी वाढल्या. महागाई वाढली.
हां.
मग आता मत कोणाला आहे खासदार गेला?
महागाडीला.
हा.
महागाडी.
बर बर.
काय प्रश्न आहेत आपल्या?
हा, ही दुष्काळात पाण्याचं वाईट परिस्थिती आहे.
बरं बरं, म्हणजे टेंभूच पाणी तुम्हाला आलेलं नाही?
नाही आलं.
पूर्णपणे इकडं?
नाही नाही.
काय मत कोणाला आहे खासदार गेला?
खासदारकीला बघू, अजून उमेदवार फायनल झालं नाही.
तुमच्या मनात कुठला उमेदवार आहे?
जानकर साहेब.
जानकर साहेब.
हो, जानकर साहेब.
परिवर्तन होईल यंदा?
हो, 100% होणार.
अपेक्षित काम काय ते खासदाराकडून?
खासदाराकडून अपेक्षित कामं, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे.
बर.
त्याच्यापैकी 50% कामं झालेली आहेत आणि मोदीनं घरोघरी घरातला एकही माणूस असा नाही वंचित ठेवला की त्याला मोदीचा फायदा नाही झाला असा.
हां. हां. बरं.
एक दाखवा माणूस. <laughs> काय पचागला, खरं आहे ते बोलणार आहे, खरं आहे ते बोलणार आहे. 5 लाखापर्यंतच्या तुमचा सगळ्यांचा त्यांनी ही केलेला आहे, दवाखान्याचा खर्चही स्वतः त्यांनी उचललेला आहे. गोरगरिबांना अन्नधान्य देऊन त्यांची म्हणजे त्या थोडा तर पोटाचा प्रश्न मिटवलेला आहे.
मग आता मत कोणाला आहे मत?
मत माझं हा.
आगामी लोकसभा आहे. मत कोणाला आहे?
मत उमेदवार ठरवून आहे.
तुमच्या मनात कुठला उमेदवार आहे?
कुठला येईल ते चांगला दिसेल त्याला देणार.
चांगलं काम कोण करतंय?
चांगलं कोण काम करेल त्याला देणार.
मग आता कोण करते चांगलं काम?
आत्ता चालूला तर 50%च काम आहे ते, त्याच्यामुळं त्याचं 50%च हे आहे.
तुमच्याकडून काय खासदार जी होणार आहेत त्यांना तुमच्याकडून काय
हां, आमच्या सांगोल तालुक्याचा पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे, ते मिटवला पाहिजे.
बर.
आमचं निम्मं पाणी तिकडं जात होतं ते त्यातलं त्यानं आता तर थोडंफार आणलेलं आहे मोठ्या दिंड्याला बाजूला सारून.
हां. टेंभूच पाणी येते तुमच्याकडे?
येत ते.
पूर्णपणे पोचलंय का?
पूर्ण अजून नाही पोचलं.
म्हणजे किती टक्के काम झाले?
75% काम झालं नाही.
बरं बरं बरं.
काम राहिलेलं आहे.
हां.
आणि ही जे आहे, हे जे आमचं आहे ते निरा राईटचं आहे.
बर.
टेंभूचं सांगोलच्या पलीकडं आहे.
सांगोलच्या पलीकडे.
हां, पलीकडं आहे. पाण्याचं भाई गणपतराव देशमुख, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी जे केलेलं आहे काम आणि त्यावेळचे शरदचंद्रजी पवार खासदार होते, त्यांनी जे जे काय केलेलं आहे त्याच्यानंतरच्या खासदारांनी कुठलंच काय काम केलेलं नाही. आणि म्हणून येणारा खासदार शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार असणार, म्हणजे ते लोक महाआघाडीचं सरकार आहे.
महाआघाडीचं.
महाआघाडीचं सरकार. आणि त्या महाआघाडी सरकारमधून महादेव जानकराला उमेदवारी दिली, आम्ही त्यांचं समर्थन आहे.
मग यंदा परिवर्तन आहे म्हणायचं.
यंदा 100% नव 200% परिवर्तन आहे.
बरं बरं बरं.
लोकांना आता काय सांगा, अन्ना वाचून एका बाजूला तडफडतात, एका बाजूला सरकार सांगते 25% बेकारी हटली, गरीब श्रीमंत झाली.
म्हणजे धोरण आहे त्यांचं.
धोरण हा, आणि जे त्या धोरण त्यांचं गरिबी हटवायचं आहे, गरिबी वाढवायचं ही यांचं काम.
गरीब हटवायचं.
ती काय तसल्या अडाण्या माणसाला काय कळतंय खासदार?
खासदार माहीत नाही?
लिंबाळकर आहे की.
निंबाळकर काम काय ते?
काम काय आता 40 वर्ष ते सुशिक्षित बेकाराला काम दिलंय का? का नुसतंच म्हणायचं दिलं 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 दिलं?
तुम्ही मत कोणाला करता?
काय बोटी दिलं का कोणाला?
मत कोणाला आहे तुमचं?
मत आता काय आमचं काय हा पोरं मी सांभाळतोय अजून माझी.
हां.
मी अंगठा बाजून असून मला नोकरी होती ना, आताच्या ग्रॅज्युएट होऊन त्याला नोकरी नाही.
मग तुम्हाला पेन्शन वगैरे काय भेटते का?
मला पेन्शन मस्त 19,000 आहे, त्याच्या जेव्हाच घरबार जगवतोय.
बरं बरं.
चाळीस.
नमस्कार.
खासदार कोण आहेत? खासदार खासदार कोण आहे ते?
हा, निंबाळकर, निंबाळकर.
कामं काय केली ते निंबाळकरांनी?
काय सोना निवडून गेला ते आजच नाव ऐकायला लागलोय.
आजच नाव ऐकायला लागलाय.
हां.
मग कामं काय राहिलीत नेमकी अशी महत्वाची?
भरपूर कामं राहिले ती. ही निवडून द्या द्या, निवडून पुरती येते ती आणि परत जी काय म्हणजे परत कोण येते.
पाणी बिणी, रस्त्याची कामं किती झाली ती?
हा, रस्ते झाले ती, बरी झाली ती रस्ते.
रस्त्याची कामं किती झालीत, किती टक्के झाली असे वाटतंय?
नाही नाही, बरी झाली ती थोडी.
मग असं एखादं वंचित कुठलं काम राहिले, रखडले बाबा खूप दिवसापासून?
नाही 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 नाही, रस्त्याची कामं होत आली ती की.
आता माढ्यात येणार खासदार कोण असेल?
खासदार काय आता पुढं विरोधकच उभा राहिला नाही अजून, तर काय सांगावं.
मग तरी अंदाज?
हा,
अंदाज कोण आहे?
अंदाज काय सांगावं आता, काय विरोधक उभा राहिला म्हणजे सांगता येतं नक्की गॅरंटीनं.
तुमचं मत कोणाला आहे? तुमचं मत, तुमचं मत कोणाला आहे?
हा, महाआघाडीला.
सुशिक्षित सर्व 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 जनतेने याचा विचार करावा असं मला वाटतं. आणि उद्याच्या आगामी निवडणुकीमध्ये महाआघाडीचं सरकार आणि महत्त्वाचं या गेल्या दोन निवडणुकीमध्ये जे काय इलेक्ट्रॉल मशीनद्वारे जे मतदान झालं ते पूर्णतः चुकीचं आहे, त्यामध्ये फ्रॉड आहे, हे कोर्टाने देखील दाखवून दिलेलं आहे. निवडणूक आयोगानं कोर्टाच्या समोर जे काय अधिकाऱ्यांनी जी काय त्यांचं स्टेटमेंट दिलं त्यामध्ये भ्रष्टाचार 100% जी काय आहे परिस्थिती की इलेक्ट्रॉल मशीन जे आहे यामध्ये दोष जाणवतोय, केवळ BJPच्याच उमेदवाराला मतदान होतंय असं त्यामध्ये जाणवून आलं आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये तसं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जजमेंट दिलेलं आहे. त्यांनी त्यांचं जे काय प्रतिज्ञापत्र सादर केलं त्यामध्ये त्यांनी मांडलेलं आहे. त्यामुळं आमचा त्यावरती आक्षेपच आहे आणि बॅलेट पेपरवरती मतदान व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि तसं जर झालं तर लोकशाहीच्या नियमानुसार या देशामध्ये सरकार स्थापन होईल आणि तशा पद्धतीची यंत्रणा राबवावी निवडणूक आयोगानं, हे लक्षात घ्यावं. या दृष्टिकोनातून कुठलंही काम या सरकारच्या माध्यमातून झालेलं नाही. आणि उलट असं जर काही विरोधी पक्षामध्ये असणारे जे कार्यकर्ते असतील, जे लोक चांगल्या पद्धतीचं काम करतील, उदाहरण जर द्यायचं झालं तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये आम आदमी पक्षाचे केजरीवाल त्यांना त्यांनी भ्रष्टाचाराचं निमित्त दाखवून त्यामध्ये त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. केवळ त्यांचा काही याच्या व्यवस्थेशी संबंध नसताना त्याच्यापेक्षाही या BJP सरकारमध्ये हजारो कोटीची जी काय भ्रष्टाचार केलेली जी माणसं आहेत
त्यांनी ते त्यांना कुठल्याही स्वरूपाची ईडीचं कारवाई केलेली नाही. उलट ते त्यांना राज्य सरकारमध्ये सामील करून घेऊन त्यांना मंत्री, खासदार, आमदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशा पद्धतीची पदं त्यांना दिलेली आहेत. म्हणजे फक्त भ्रष्टाचार झाकायचा या उद्देशानं आणि आपल्यामध्ये जी काय लोक आहेत सामावून घ्यायची आणि तेच पदावर आणायची आणि भ्रष्टाचार संपूर्ण देशामध्ये हुकुमशाहीची वाटचाल सध्या चालू आहे असं मला वाटतंय.
आमदाराला ईडी नाही आणि विरोधातल्या आमदाराला ईडी आहे. ईडी सरकार आहे.
ईडी सरकार आहे.
हां.
कामं काय?
कामं काय नाही, ती शून्य कामं.
हां.
5 वर्ष नेमकं त्यांनी लोटालुटीचा दिवस घालवलं.
लोटालुटीचं.
हां, लोटालुटीचा दिवस घालवला आणि जी विरोधात बोलतायत त्याला ईडी लावताय आणि जी विरोधात बोलत नाही त्याला ईडी लावत नाही.
आता तुमचं मत कुणाला आहे लोकसभेला?
आमचं महायुतीला.
महायुतीला.
हां.
मग कोण आहे आता महायुतीच्या साईडनं?
महादेव.
जागा देखील दाखवल्याशिवाय राहणार नाही जनता. भाजप सरकारनं धनगर समाजाला गेल्या 2014मध्ये जी निवडणूक झाली, भाजप सरकारनं धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही. मग ह्या बाराने धनगर समाज भाजप सरकारच्या पाठीमागे नसून काँग्रेस सरकार आल्याशिवाय ह्या देशाला पर्याय नाही. भाजप सरकारचा चारी मुंड्या छेद केल्याशिवाय आम्ही जनता राहणार नाही, म्हणून भाजप पडल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही.
जे धनगर आरक्षण STचा विषय आहे ते रोखण्याचं कोणाचं षडयंत्र आहे?
हां, ही रोखण्याचं मोदी सरकारचं षडयंत्र आहे. मोदी सरकार जो फडणवीस आहे, फडणवीस सरकारचं हे कारस्थान आहे. फडणवीस सरकारमुळं हे धनगर समाजाचं ह्या महाराष्ट्रामध्ये राज्यामुळे धनगर समाजाचं वाटोळ झालेलं आहे. तरी आता उद्या त्या इलेक्शनमध्ये धनगर समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आता आगामी लोकसभा आहे, तर कुठला खासदार निवडून येईल?
हां, ह्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप सोडून जो कुठला ओबीसी राहो किंवा धनगर समाजात जाओ, माझा तेली राहो, माळे राहो, साळे राहो, ह्या समाजाचा खासदार झाल्याशिवाय राहणार नाही. भाजप सरकारचा खासदार, भाजपचा खासदार निवडून येणार नाही.